मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त दोन गटाच्या स्वतंत्र मिरवणुका न काढता एकत्र आल्यास परवानगी मिळेल, असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलंय.
सोळा सप्टेंबर रोजी असणाऱ्या मोहम्मद पैगंबर जयंतीच्या पार्श्वभूमीवर सर्व मुस्लिम बांधवांनी ती साजरी करत असताना दोन गटांनी एकत्र येऊन माझ्याकडे या, त्यानंतर मी तुम्हाला मिरवणुकीची परवानगी देतो, असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलंय. मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये जश्ने ईद उन मिलादुनबी जुलूस कमिटीचे माजी अध्यक्ष शौकत पठाण, सदस्य ॲडव्होकेट you N Beria, Mateen Bagwan, Arif Shaikh, Shakeel Maulvi, Maqbool Moholkar, M D Shaikh, Ajmal Shaikh, Asim Tuljapure आदी मान्यवर उपस्थित होते. पैगंबर जुलूस कमिटीचे मकबूल मोहोळकर यांनी सोळा सप्टेंबर रोजी शहरातून मिरवणूक काढण्यास परवानगी देण्याची मागणी केली, तर दुसऱ्या गटाचे ॲडव्होकेट you N Beria यांनी एकोणीस सप्टेंबर रोजी मिरवणुकीला परवानगी द्यावी अशी मागणी केली. नेत्यांची भाषणं झाल्यानंतर पोलीस आयुक्त म्हणाले की सोळा सप्टेंबर रोजी मोहम्मद पैगंबर यांची जयंती आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या दिवशी जयंती साजरी केली पाहिजे. आपल्या घरात, मशिदीमध्ये ती साजरी करा. मात्र या उत्सवामध्ये दोन गट असणं योग्य नाही. तेव्हा तुम्ही दोन गट एकत्र या आणि चांगल्या पद्धतीनं जयंती साजरी करा. मात्र रस्त्यावरून काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीला मी आता परवानगी देणार नाही. तुम्ही एकत्र येऊन एक विचारानं तुमचा निर्णय घ्या, त्यानंतरच माझ्याकडे या. सोळा सप्टेंबरनंतर मी तुम्हाला मिरवणुकीसाठी परवानगी देईन, असं आश्वासन यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिलंय.
विराजमान झालीय बाप्पाची स्वारी, चैतन्य पसरलंय महाराष्ट्रात घरोघरी. मग होऊन जाऊ दे बाप्पासोबत आपल्या परिवाराचा एक सेल्फी लय भारी. काढा बाप्पासोबत आपल्या कुटुंबाचा फोटो आणि स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर किंवा ईमेल I डीवर आम्हाला पाठवा. सर्वोत्तम सेल्फीला मिळणार आकर्षक बक्षीस. तेव्हा एबीपी माझा आयोजित माझा बाप्पा माझं कुटुंब सेल्फी स्पर्धेत आजच सहभागी व्हा आणि सहकुटुंब सहपरिवार पाहूया उत्सव आनंदाचा. बाप्पा माझा सात सप्टेंबर पासून दररोज फक्त एबीपी माझावर.